अभंग अगदी गोड आहे, काहीच नाही अभंग, चार चरणाचा अभंग आहे. जगद्गुरु तुकोबाराय या चार चरणाच्या अभंगामध्ये फक्त भगवंताचं नामस्मरणाचं महत्व सांगतायत. आणि त्याचबरोबर एक नाव राहिलं घ्यायचं होतं महाराज, आता काही लेकरू आहे आमच्या, खऱ्या अर्थाने आमच्या टेके फॅमिलीचं रत्न. मी आधीच सांगितलं सुनबाई कशा असाव्या, आणि वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन आम्हाला असतं. आणि महाराष्ट्रभर महाराज भागवत धर्माची पताका घेऊन फिरतायत. काय जोड आहे महाराज, वा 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 वा. विनायक महाराज आणि सुरेखाताई, एक गायनाचार्य एक भागवताचार्य. महाराज आपल्या वारीचं नाव कुठं कुठं नाही पोहोचवलं. मी जिथं जिथं जातो ना ते मला अजूनही आपल्या गावाची ओळख काय माहिती का, त्या सुरेखाताई तुमच्या कोण आहे? माझी वहिनी आहे. महाराज त्यांनी आपलं वारीचं नाव सर्वदूर पसरवलं. त्या माझ्यासारख्या पामराचं ऐकायला आला आता थोडंसं जरा लक्ष्मण रेषा आहे थोडे, त्यांच्या परचरणावर वंदन करतो आणि कीर्तन रूपी आपण सेवा सुरू करू. विठ्ठल
विठाला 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 विठाला
अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे. प्रथम चरणामध्ये जगद्गुरु तुकोबाराय नामाचं वर्णन करताय. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला. भगवंताचं नामस्मरण करून कोणी वायाला गेलं असं कोणी ऐकलंय का कधी? आपण नाही म्हणत का बाई इथं दररोज सकाळी उठलं का याला तोच धंदा, सकाळी नाव नाही घेत आता काय, सकाळी जातो ना हा गावात पडतो, पण कोणी म्हटलंय का नामस्मरण करून हा पडला नाही. आज महाराज जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत नामस्मरण करून कोणी वायाला गेलंय का? अजिबात. आणि भगवंताचं नामस्मरण करून तुम्ही तरुण जाणाऱ्या संसार रूपी भवसागरामधून तुम्ही तरुण गेल्याशिवाय राहणार नाही. अगदी शॉर्ट बट स्वीट या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत. येणाऱ्या आपल्या आता किती राहिले माझ्याकडं, येणाऱ्या वेळेमध्ये आपण कीर्तन रूपी सेवा तुमच्या समोर मी सादर करतो. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
महाराज, या मानवी जन्मामध्ये माणूस कशामुळे ओळखला? थोडे वेळ जरा तुमच्याकडे पण येणार आहे, थोडे वेळ जरा शांत. महाराज तात्या मानवी जन्मात आपण कशामुळे ओळखले जातो? आता आमचे विनायक महाराज, विनायक म्हटल्यावर विनायक महाराज टेके म्हटल्यावर लगेच तोंडासमोर चेहरा येतो. कशामुळं? नामामुळं. नामामुळं माणूस ओळखल्या जातो नामामुळे. Who is me, मी कोण आहे? उपजलिया बालकापाशी नाम नाही तयापाशी, ठेवली नावेसी ओ देत उठी. माऊली सुद्धा वर्णन करतात, उपजली या बालकापाशी नाव नाही तयापाशी, नाव ठेवल्यानंतर तो ओ देत उठतो.
म्हणून माणूस ओळखला जातो हा त्याच्या नावामुळे. आता बघा, आपले लेकरं इथं, यांना शाळेमध्ये सर शिकवताना पहिले नाम शिकवतात, त्यानंतर सामान्य नाम, दर्शक नाम, विशेष नाम, हे झाले नामाचे प्रकार. पण सुरुवातीला सर्वात आधी काय शिकवतात? नाम. नाम फार महत्वाचं आहे. आता तुम्हाला सांगतो, पूर्वी पूर्वी बरं का, पूर्वी, आता नाही, पूर्वी लग्नामध्ये वधू जेव्हा वराचं नाव घ्यायची तिची छाती 56 इंच फुगायची. वधू वधू वराचं नाव घेतल्यानंतर 56 इंच छाती फुगायची. आणि वराने वधूचं नाव फुटल्यावर तिला आनंदाचे ओकळे पडतो, बाई, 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 बाई. पण आता नाही ना महाराज, लव्ह मॅरेज मुळे तो आनंद कमी झाला. या या पोरीने दणका उठवला महाराज, बापाला ताणच ठेवला नाही महाराज. लव्ह मॅरेज मुळे तो आनंद कमी झाला, राहिलाय का तो आनंद? बरं, त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो, एखादी नवीन नवरी सासा बसले बरं का, आता जरा कान देऊन ऐका तुमच्या करताय. सुनबाई जर लग्न करून आली, सुनबाई लग्न करून आल्यानंतर ती नवऱ्याच्या मर्जीप्रमाणे नाव बदलते. नवऱ्याच्या स्वीटी, स्वीटहार्ट, बबली काहीतरी ते ठेवतं ना नाव नवऱ्याच्या हिनी टोपण नाव. मग ती इकडे आल्यानंतर तिचं नाव बदलतं. मग ती बापाच्या ऐवजी कोणाचं नाव टाकते मध्ये? नवऱ्याचं नाव टाकते. कोणाचं? नवऱ्याचं. आणि तात्या बापाच्या ऐवजी नाव बदलल्यानंतर, बापाच्या ऐवजी नवऱ्याचं नाव टाकल्यानंतर ती अर्ध्या इस्टेटीची मालकीन होते बरं का. अर्ध्या अर्ध्या, ए अर्ध्या अर्ध्या. बापाचं नाव बदलल्यानंतर, नवऱ्याचं नाव टाकल्यानंतर अर्ध्या इस्टेटीची ती मालकीन होते. अर्ध्या जपून बोला मग तिला, <laughs> वैन भाकरीचे वांद्या. अर्धी झाली. यदा कदाचित तात्या, यदा कदाचित तिचा पती निवरतो नाही, पण निवर्तला, पूर्या इस्टेटीची ती मालकीन होते ना, पूर्या इस्टेटीची. मग सोनबाईला कसं वागवलं पाहिजे? पूर्या इस्टेटीची मालकीन आहे बाई ती. I I I I I I सासा गप गुमान बसा, सुनबाई जेव्हा टाकील फासा, मग कोपऱ्यात बसून एकटी नसद्याचा कसा रडा. <laughs> म्हणून महाराज नाव बदलल्यानंतर काय होत, म्हणून नाम फार महत्वाचं आहे. बघा, एक उच्च शिक्षित बाई होती, उच्च शिक्षित.
सिटीतली, आपलीकडची नाही, सिटीतली. आणि ती शाळेत गेली पोऱ्याचं गुरुवर्य नाव टाकायला, शाळेत पोऱ्याचं नाव टाकायला. आणि शाळेत पोऱ्याचं नाव टाकायला गेल्यानंतर सरांनी विचारलं याचं नाव काय? ती म्हणाली राम. ती म्हणाली याच्या बापाचं नाव काय? आता ती जरा हुशार होती तुमच्या वाणी. हुशाराचं सगळं यांच्याकडेच आहे महाराज, काही ताण आहे का? बाजार हिच्याकडं, पगार हिच्याकडं, किराणा ही आणि ती नवऱ्याच्या बीपीच्या गोळ्याला पैसे ही देती, यांच्याकडेच आहे सगळं. काय राहिलं आता? आता ते उरले ते बहिणीचे यांच्याकडं. महाराज ती हुशार होती तुमच्या वाणी. ती म्हणाली बापाच्या ऐवजी माझं नाव टाका. 9 महिने पोटात लेकराला मी वागवलं, बापाच्या नावाची काय गरज आहे ती? बाई सरकारने अशी काही स्कीम नाही टाकली अजून, सरकारने अशी काही स्कीम नाही काढली म्हणजे अजून. म्हणजे बघा, बापाचं नाव टाकल्याशिवाय पोऱ्याला वारसदार होतो का पोऱ्या? बापाचं नाव टाकल्याशिवाय बापाची प्रॉपर्टी पोऱ्याला मिळते का? अजिबात नाही. मग जर बापाची प्रॉपर्टी पोऱ्याला त्याचं नाव टाकल्याशिवाय मिळत नसल, मग आपला बाप कोणी? भगवंत. त्याचं जर आपण नामस्मरण केलं नाही तर त्याची प्रॉपर्टी सुख समाधान शांती नावाची प्रॉपर्टी आपल्याला मिळेल का? अजिबात मिळणार नाही. भगवंताचं नामस्मरण करतो का? नाही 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 महाराज. बाया बसला का नुसते कुटळे, ही काय करती ती काय करती, हिचं काय चाललं, बाई बाई मला तर 2 हप्तेच नाही आले लाडक्या बहिणीची बाई, ते काय करावं काय नाही मोदीला बाई, आलीच नाही बाई पैसे मला. ए महाराज, भगवंताचं नामस्मरण फार गरजेचं आहे. बघा, भगवंताचं नामस्मरण जर तुम्ही कराल महाराज, नाम इतकं मोठं आहे ना महाराज, नामस्मरण. नाम मंगलात मंगल आहे, नाम पवित्रात पवित्र आहे, नाम सारात सारे, नाम गोडात गोड आहे, नाम मोठ्यात मोठं आहे महाराज. पृथ्वीपेक्षा पाणी 10 पटे, पाण्यापेक्षा वायू 10 पटे, वायूपेक्षा आकाश 10 पटे, पण आकाशापेक्षा नाम अनंत पटे. ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड, गगनाहून वाढ नाम आहे.
गगनाहुनी वाढ नाम आहे.
किती मोठं आहे नाम, गगनापेक्षा नाम मोठं आहे. मग किती ताकद आहे महाराज नामस्मरणामध्ये, किती ताकद आहे महाराज भगवंताचं नामस्मरण आपण.
नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. हो कोणी पाचवला पाना, कोणी पाचवला पाना, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. होडी पाषाणाला पाना, होडी पाषाणाला पाना. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
काय प्रमाण दिलं महाराजांनी, नाम तुझे. महाराज पूर्वी बघा, आता आपल्या इथं ते रेल्वे बंद झाली, पण लोकल चालती ना, लोकल 8 ते 9 डब्यांची लोकल असते, 8 ते 9. पुढं इंजिन, मागं गार्ड, एक महिलांकरता राखीव, आपल्याकरता नसतो, महिलांकरता राखीव, अपंगांकरता काही, आणि मधली झापडूक झुपडूक झापडूक झुपडूक लोकल. ती आता ज्याचा जसा पास त्याचा तसा प्रवास, लक्षात घ्या, ज्याचा जसा पास त्याचा तसा प्रवास. गती एक सारखी पण स्थिती वेगवेगळी. पण तात्या उतरताना एकच नामरूपी फलाटावर उतरल्याशिवाय घरी जाता येईल का? मग किती जरी झाले गाव गाव, इकडं तो तिकडं तो इकडं तो, पण डेस्टिनेशन एकच आहे ना. इथं टाळकरी काय तिकडे टाळकरी, डेस्टिनेशन एकच आहे ना, जायचं एकच याच्यावर. म्हणून भगवंताचं नामस्मरण किती गरजेचं आहे महाराज, जायचं एकाच. एक तुम्हाला दृष्टांत सांगतो कबीर महाराजांचा. 16 जण 16 ऋषी संत कबीर महाराजांच्या घरी आले, त्यांचं सत्व पाहायला. बरं, ते आले 16 जण 16 ऋषी सत्व पाहायला, ते आले जेवायला. पण आता कबीरांच्या घरी 16 ऋषींना पुरण एवढं अन्नधान्य अजिबात नव्हतं महाराज, काहीच नव्हतं. आठवा विश्व दारिद्र्य महाराज. आता नाही बाई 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 1 BHK 2 BHK with toilet bathroom attach, English पण गावठी पण, हा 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 माय बेडमध्ये पण लागन, बाई बाई या बेडमध्ये पण लागन. त्या काळी काही नव्हतं महाराज. आणि ते आले ऋषी, आणि आल्यानंतर आता त्यांचा पुत्र कमाल, त्यांनी परिस्थिती पाहिली. आता पूर्वीचे पोर बापाच्या याच्या साथ द्यायचे, पूर्वीचे पोर बापाला साथ द्यायचे, आताचे नाही महाराज. हाय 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 हाय, प्रॉपर्टी वाढवली बाई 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 बाई, काम केलं. आता खरं एक विचारतो बरं का मी एकदम प्रामाणिकपणे, तुम्ही लहानपणी पोरांच्या अंगठ्याला धरून त्याला चालायला शिकवलं. पोरांना आपल्या अंगठ्याला तात्या चालायला शिकवलं. का बरं शिकवलं? म्हातारपणी आपले आधार होतील. आहे का पोरं इथं? पोरग पुण्याला गेलं, पोरग मुंबईला गेलं, पोरग लग्न झाल्यावर म्हणतं आई माय भाकरीच्या हलवा राहिले ग, बारीक तोंड करीत. आई म्हणते जाई बाई तिला घेऊन. मग पोरग गेलं रे, दिवाळीला नाही आलं, गेले पोरं. 10 लाखाचं पॅकेज, 20 लाखाचं, पोरं येईना बापाला. अरे बापाला बीपीचा आजार आहे, बापाला गोळ्या चालू आहे, आईला सांधीवात आहे, पोरं पाहायला येईना महाराज. पोरं फोन करत्या, आई मला सुट्टी नाहीये. अरे इकडे गंज प्रॉपर्टी आहे, पण पोरं बापाकडे पाहायला येणार आहे. म्हणून पोरांना फक्त संस्कार द्या आणि जिथं नामस्मरण कानावर पडेल अशा या तरुणांचं सारखं तुम्ही या धर्ममंडपात आलं पाहिजे महाराज. तुम्हाला सांगतो, लेकरं ना जगाच्या पाठीवर कुठेही जाऊ द्या, दिवसातून 4 फोन तुम्हाला झालेच पाहिजे. महाराज बंगले बांधते देव, बापाची पुण्य आहे, आईची पुण्य आहे, नानाची पुण्य आहे, दादाची पुण्य आहे, 20-20 लाखाचे बंगले, बंगल्यावर नाव दादाची पुण्य आहे, नानाची पुण्य आहे, ज्याची पुण्य आहे तो कांद्याच्या चाळीत खोकलत पडला महाराज. नानाची पुण्य आई, नाना खोकू खोकू गेला. म्हणून अरे आपली पिढीकडे लक्ष द्या रे. रायला माडी घर कामाला गडी, रायला माडी घर कामाला गडी, संध्याकाळी पोरग घेतो थोडी थोडी, पोरग घेतो थोडी थोडी. काय पोर महाराज, जमीन इकली बापाची, गाडी घेतली आपाची, जमीन इकली बापाची, गाडी घेतली आपाची, तिच्यावर बसवली लोकाची, म्हणतो काय टापे कोणाच्या बापाची. नाही ना महाराज, कबीरांच्या घरी आले 16 ऋषी. तुम्ही उभे राहिले म्हणून तुमच्या करता एक दोन काढले. कबीर आले, कबीरांच्या घरी आले, आता काय करावं? कमाल म्हणाला वडिलांना, तुम्ही घाबरू नका, 16 ऋषी आपलं सत्व पाहून जातील असं कदापि घडणार अजिबात नाही. आपण काय करू, आपली परिस्थिती नाही, आपण सावकाराकडे जाऊन चोरी करू. कबीरांचा चेहरा पडला ना. कमालनी स्पष्टीकरण दिलं, आपण आपल्याकरता चोरी करत नाही, आपण आपल्याकरता काही वेळेस महाराज काही कामं चांगल्या करता जर असतील, आता ते खूप लांबन माझं व्हायचं नाही, मी आता लय आठवण येईल हा निसती हा व्हायचं नाही, आता ते विषयांतर होईल, मी आता तिकडे घुसत नाही, त्याला प्रमाणे खूप सांगायला थोडा वाढलाय पाठा जरा बरा माझा. आणि मग ठरवलं यांनी सावकाराची इथं जाऊ, गेले नाही सावकाराकडे गेले, पण देवाने कौतुक करून ठेवलं महाराज. हा देव काही साधा नाही आहे, हा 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 कळायला पाहिजे महाराज, तसं तुम्ही लागा त्या. काही काही जण म्हणत्या पूर्वी देव भेटायची, तुम्ही कथा कीर्तन करताय, भेटता का? आता पुढचं काही बोलत नाही, खूप चांगलं आहे बोलायसारखं. कमाल म्हणाले आपण सावकाराच्या घरी जाऊ आणि चोरी करू. ठरलं यांचं, यांनी भिजल त्या सावकाराच्या कोठडीला भोगता पाडलं एक. आणि कमालमध्ये गेले. अरे देवाने कौतुक करून ठेवलं, हिरे माणिक मोती, अहो राशीच्या राशी बापू, आसाराम बापू, राशीच्या राशी सोन्याच्या, हिरे माणिक मोती राशीच्या राशी. एखादा असतं तर, पण कमालांना जे गरजेचं होतं तेच कमालांनी उपरण्यामध्ये बांधलं शिदा आणि कमाल निघाले. आणि ती जिथून बाहेर पडायचं ते छिद्र्यापाशी आले. त्यांना आठवलं मीठ घ्यायचं राहिलं शिद्यामध्ये. कुठलाही आळस न करता कमाल मीठ घ्यायला निघाले. आणि मीठ घ्यायला निघाले, पण भानगड अशी, तो नामी शेठ त्या कुस करून ते मिठाच्या गोणीवर अगदी तांगड्यावर टंगड्या टाकून झोपला होता. यांनी काय केलं, भोक्स पाडला. आता पहा तुम्ही पोत्याच्या एखाद्या राशीला भोक्स पाडलं ते गळगळ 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 गळ ते डोकं होतं ते आलं ना खाली, कमी झाली ती गोणी. सावकार झाला ना जागा. आणि सावकार जागा झाला, सावकार लागला पळायला याच्या पाठीमाग, चोर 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 चोर. कमाल पुढं चोर चोर, सावकार पाठीमाग. क्या बात आहे. कमाल पुढं सावकार पाठीमाग. आणि त्या भीतीला पाडलेल्या भोगत्यामधून कमालने टाकली उडी, ठप. वा क्या बात आहे. उडी टाकली, धपकन दिशी आवाज झाला. पण तुम्हाला सांगतो गंमत अशी झाली, त्याच्या तांगड्या धरल्या ना मागून सावकारानं, अर्धा मुंडका बाहेर आणि तांगड्या पाठीमाग. ह्यो इकडे वडितो, तो तिकडे वडितो, ह्यो तिकडं. आता आता परिस्थिती लई चालू आहे, हा इकडे वडितो, तो तिकडे आहे ना गाव आला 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 गाव, ह्यो तिकडे वडितो तो. महाराज तांगड्या वडायला लागले, आता मुंडक तिकडं. आता ह्या काय सावकार काय सोडीना. कमालांनी बापाला सांगितलं, माता माऊली नो, आता आपण पकडले जाणार, तुम्ही एक काम करा. वडिलाला सांगितलं, माझं मुंडक कापून तुम्ही न्या. अरे कुठला बापाचा काळीज पोऱ्याचा मुंडका बापानं कापावं? महाराज नाईलाज झाला, लेकरानं समजून सांगितलं बापाला, अरे चरा चरा मुंडका कापला लेकाच आणि घेऊन गेले घरी. लोई माता घरात होती. लोई मातानी पाहता क्षणी लोई माता रडायला लागली. कबीरांनी फक्त असं बोट केलं. पूर्वी बायका ऐकायच्या नुसतं असं केलं का नवऱ्याचं. महाराज बाहेर गंज वाघ आहे आपण. असं बोट केलं महाराज. शिंक होतं, शिंके, पूर्वी शिंके असायचे, शिंक्यावर ठेवलं.
स्वयंपाक केला ऋषींला. इकडं मुंडका कापेल धड्याजवळ सावकार गेले आणि सावकार गेलं, सावकारने पाहिलं, सावकार टणकन उडाला. बाप रे बाप, अरे बिन मुंडक्याचं धड कोणाचं? घाबरला तो. त्याला वाटलं हे धड जर उद्या सरकारमध्ये सापडलं आपल्याला सुळावर देतील. तिने ते उचललं, डिकी टिकी डिकी टिकी करीत निघाला आणि सावकाराच्या बाहेर तिथं दरवाजाच्या बाहेर टाकून दिलं. शेटजी निघून आला. सकाळ झाली, इकडं स्वयंपाक करून ऋषीमुनींना खाऊ घातलं. ऋषीमुनी कबीरांच्या घरी झोपी गेले. पण तुम्हाला सांगतो, सकाळी ते बिन धडाचं मुंडका पाहिल्यावर सावकारांनी निर्णय सुनावला, हे बिन मुंडक्याचं धड सोळावर देऊन टाका. काय सोळावर देऊन टाका. सोळावर देण्यात आलं चौकामध्ये. 16 ऋषींनी रात्रभर जेवण केलं आणि सकाळी ते 16 ऋषीजण कबीरांच्या घरून भजन करीत निघाले. महाराज, हो, ज्याचा मुडदा त्याने न्यावा, ज्याचा मुडदा त्याने न्यावा, असे बोलिले दिवाना, असे बोलिले दिवाना,
ऐसे बोलिले दिवाना, ऐसे बोलिले दिवाना, ऐसे बोलिले दिवाना, ऐसे बोलिले दिवाना.
असे त्याला विठ्ठलाची आण,
त्याला विठ्ठलाची आण,
विठ्ठलाची आण,
त्याला विठ्ठलाची आण,
त्याला विठ्ठल.
त्याला विठ्ठलाची आण.
भजन करीत चालले. काय? ज्याचा मुर्दा त्याने न्यावा असे बोलिले दिवाना, त्याला विठ्ठलाची आण. तो घोळका जमा झाला होता. कबीर त्या घोळक्यात होते. कबीरांनी ती आण ऐकली. तुम्हाला सांगतो, भजन चालू असताना नामस्मरणाचा आवाज सुळावर दिलेल्या धडाला गेला. ते धड तात्या टाळ्या वाजवायला लागलं. नामस्मरणात टाळ्या वाजवायला लागलं. काय ताकद नामस्मरणाची. आणि ती आण कबीरांनी ती आण ऐकली आणि कबीर घरी गेले, ते मुंडकं आणलं आणि ते सुळावर दिलेल्या धडावर ते मुंडकं ठेवलं. तुम्हाला सांगतो काय कमाल, अहो ते धड जिवंत झालं. ते धड नामस्मरणाच्या चिंतनाने ती आण अशी झाली की त्यांनी ते धड जिवंत झालं. महाराज, काय ताकद आहे नामस्मरणाची. अरे नामस्मरणाच्या जोरावर मेलेले माणसं जिवंत होतात. तुम्ही आम्ही का तरुण जाणार नाही महाराज. किती गोड आहे भगवंताचं नामस्मरण.
नामे तारी गिरधारी, नामे तारी गिरधारी, नामे तारी गिरधारी, नामे तारी गिरधारी. पापी आणि दुराचारी, पापी आणि दुराचारी, घेता नाम घेता नाम विठोबाचे, पर्वत झडती पापाचे, पर्वत जळती पापाचे,
पर्वत जळते पापाचे.
पापा.
घेता नाम विठोबाचे, पर्वत जळतील पापाचे. काय महाराज, पर्वत पापाचे जळ.